गेल्या 3 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मालेगाव महानगरपालिका निवडणुकीसाठीची हालचाल सुरू झाली. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार आज इथल्या कृष्णा लॉन्समध्ये मालेगाव मनपाच्या प्रभागनिहाय महिला आरक्षणासाठी सोडत काढण्यात आली. मनपा आयुक्त रवींद्र जाधव, उपायुक्त हेमलता डगळे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी चिठ्ठी पद्धतीनुसार सोडत काढण्यात आली. यामध्ये एकूण 84 पैकी 42 जागांवर महिला आरक्षण काढण्यात आलंय. महिला आरक्षणामुळे काही ठिकाणी इच्छुकांमध्ये नाराजी पसरली आहे. आरक्षण प्रारूप यादी नोंदवण्यासाठी सोमवारी 17 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली. त्यानंतर सोमवारी 24 पर्यंत हरकती नोंदवण्यासाठी मुदत देण्यात आली.
सन्मान्य नागरिक बंधू भगिनींचं या सोडतीसाठी स्वागत करतो. खरं तर 11 वाजता सोडतीचा कार्यक्रम दिला होता, तथापि सन्मान्य पदाधिकारी नागरिक हे कमी संख्येने उपस्थित होते, म्हणून आपण आता 11:30पर्यंत वाट पाहिलेली आहे. परंतु
यावेळी सर्वप्रथम अनुसूचित जातीच्या 4 जागांपैकी 2 जागांसाठी महिला आरक्षण निश्चित करण्यात आलंय. नंतर अनुसूचित जमातीच्या 2 जागांपैकी 1 जागेसाठी महिला आरक्षणाची चिठ्ठी काढण्यात आली. ही प्रक्रिया पार पडल्यानंतर 11 जागांवर नागरिकांचा मागास प्रवर्ग जागांचं आरक्षण निश्चित केलं. उर्वरित 56 जागांपैकी 28 जागांवर महिला आरक्षण ठरवण्यात आलंय. एकंदरीत चिठ्ठी पद्धतीनं मनपाच्या एकूण 84 नगरसेवकांच्या जागांपैकी 42 जागांवर महिलांचं आरक्षण निश्चित झालंय. याबाबत कोणाला हरकत असेल तर त्यांनी येत्या सोमवारी 17 तारखेला या आरक्षणाची प्रारूप यादी प्रसिद्ध केली जाणार असून त्यानंतर सोमवारी 24 तारखेपर्यंत हरकती मागवण्यात येणार आहेत. आपल्या हरकती नोंदवाव्यात असं मनपा आयुक्त जाधव यांनी कळवलंय. इच्छुकांचं स्वप्न भंगलंय. सोडत पद्धतीनं निश्चित झालेल्या जागांमुळे काही ठिकाणी महिला आरक्षण निश्चित झाल्यानंतर इच्छुकांचं स्वप्न भंगलंय, तर दुसरीकडे काहींचा नगरसेवक होण्याचा मार्ग देखील मोकळा झाल्याचं चित्र हे दिसून येत आहे.
निघालेले आहेत. ज्या राहून गेल्या आहेत त्या पुरुष आहेत की सर्व जागा आहेत SC आणि STच्या?
पुन्हा सांगायचं का?
आता अ ची जागा महिला अनुसूचित जमाती जाती करता,
एक जागा SCची अ अनुसूचित जातीसाठी महिलांसाठी राखीव आहे.
अ बरोबर बरोबर. दुसरी जागा पुरुष, ही सर्वसाधारण आहे का पुरुष आहे ती जागा?
ही दुसरी जी आहे STची जागा आहे ब, ते प्रभाग क्रमांक 1 मध्ये ब,
म्हणून ती जागा पुरुषाची का स्त्रीची आहे?
ही सर्वसाधारण, म्हणजे पुरुष आणि स्त्री दोन्ही.
सर्वसाधारण आहे ना?
हा, STची.
हा, STची ते विचारतो, म्हणजे उर्वरितची जागा आहे ती सर्वसाधारण असणार आहे.
हो. सर्वसाधारण.
भाऊ, येणारी जी महानगरपालिकेची निवडणूक आहे, आरक्षण सोडत झालं, काय भाजप शिवसेना महायुतीत बरोबर इलेक्शन लढेल का काय?
नक्कीच 3, 3.5, 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही निवडणूक होते. ती युतीत किंवा युतीत नाही याच्यापेक्षा सगळ्यात मोठा आनंद हा आहे की 3.5 वर्षानंतर मालेगाव शहरवासियांना आपल्या हक्काचा प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवता येईल. राहिला युतीचा विषय, तर सन्माननीय जिल्हा अध्यक्ष निलेशजी कचवे सर, सन्माननीय निवडणूक प्रमुख दादासाहेब जाधव, सन्माननीय निवडणूक प्रभारी गिरीशजी महाजन हे जे काही आदेश करतील, यांनी सुरुवातीला आम्हाला आदेश असेच दिलेले आहेत की शक्यतो युतीत आपल्याला लढायचं आहे, परंतु येणाऱ्या काळात निवडणुकांच्या समोर जसं जसं जाऊ आणि ह्या सन्माननीय जे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत ते ज्या पद्धतीने आदेश करतील त्या पद्धतीने ह्या निवडणुकांची वाटचाल आम्ही करू.
मालेगाव मनपाची मुदत संपल्यापासून जवळपास 3 वर्षांचा काळ लोटला गेला. गेल्या 3 वर्षांपासून प्रशासक राज मालेगाव मनपात सुरू होतं, त्यामुळे अनेक विकास कामं रखडली होती. आता निवडणुकीच्या हालचाली सुरू झाल्यामुळं राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. News bureau, KASMADE update, Malegaon.